अलमट्टी धरणाची उंची आता वाढणार आहे. उंची वाढवण्यास जललवादानं परवानगी दिली आहे आणि उंची वाढवण्यास कुठल्याही राज्याचा विरोध नाही असं केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांची संसदेमध्ये माहिती आहे. आणि या संदर्भात सध्या खासदार Vishal Patil बोलतायत.
खाली येणाऱ्या पाण्याला पाण्याची संख्या कमी होईल. ही तक्रार नोंदवल्यावर लवादानी ह्याबाबत ह्या दोघांचेही आक्षेप त्यावेळेला फेटाळलेले आहेत आणि त्यांना गो अहेड दिलेला आहे असं ह्या उत्तरात त्यांनी कळवलेलं आहे. आणि हे निकाल झाल्यानंतर आज तागायत कृष्णा खोऱ्यातल्या कुठल्याही राज्यानं कुठलाही आक्षेप नोंदवला नसल्याचं आज उत्तरात आम्हाला कळलेलं आहे.
कृष्णा खोऱ्यातले कुठलेही राज्य म्हणजे महाराष्ट्र हितात आलं म्हणायचं.
याचा अर्थ असा घ्यायचा की महाराष्ट्र सरकारची कुठली भूमिका घेतली नाही, महाराष्ट्र सरकारची अलमट्टी धरणची उंची वाढवण्याकरता होकार आहे असं याचा अर्थ घ्यायचा का?
नाही, ह्याला असंच आहे की हे बघा, होकारपेक्षा त्यांनी विरोध दर्शवला. आता त्यावेळी तत्कालीन सरकारने विरोध नोंदवला असला ते प्रत्यक्ष विरोध ज्या साली नोंदवला त्यावेळेला सत्तेत कुठली सरकार होती हे आता आपल्याला माहिती काढावी लागेल. मात्र हा निकाल मान्य करून महाराष्ट्र शासन शांत बसलेलं आहे. Karnataka त Congress चे शासन असल्यामुळे हा फक्त राजकीय मुद्दा करण्यात काही भाजपचे आणि सरकारचे आमदार खासदार व्यस्त आहेत आणि Karnataka चं राज्य असं करायला Congress चं करायला, हे पहा, ते Karnataka चं Congress चं राज्य हे Karnataka तल्या लोकांनी उभं केलेलं राज्य आहे, निवडून आणलेलं राज्य सरकार आहे. स्वाभाविक ते त्यांच्या राज्याचा विचार करणार. एक राज्य म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं ज्या महाराष्ट्र सरकारला त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी आहे की हा निकाल लागल्यापासून तुम्ही जायचं, तुमची ताकद आहे, महाराष्ट्र एवढा मोठं मोठं राज्य आहे, तुम्ही जायचं, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घ्यायची, ह्याला आक्षेप नोंदावा. उत्तरात लेखी उत्तर जर त्या खात्याचे मंत्री देत असतील की कुणी आक्षेपही घेतला नाही, ही निंदनीय गोष्ट आहे.
ब्रिजेश कुमार न्यायाधिकरण झालं होतं.
तुम्ही विरोध करताय, तुमचं पुढचं वाटचाल काय असेल? आणि Congress ची सरकार आहे, तुम्ही अलायन्समध्ये आहात Congress.
Zee चोवीस तास.